बातम्या राजकीय वर्तुळातून चंद्रपुरामध्ये वेगळ्या घडामोडी पाहायला मिळतात. नाना पटोले यांनी वडेट्टीवारांचा पत्ता कापलाय. चंद्रपुरातून विजय वडेट्टीवार यांना लोकसभेचं तिकीट दिलं जाणार का अशी शक्यता आहे. कारण आता चंद्रपुरामध्ये नेमकं काँग्रेसकडून उमेदवार कोण असेल या संदर्भातल्या चर्चा आहे. त्यामुळे नाना पटोले यांनी वडेट्टीवारांचा पत्ता कापलाय का असा प्रश्न उपस्थित होतोय. मुनगंटीवारांना खिजवणाऱ्या वडेट्टीवारांचा नियती न्याय झालाय का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे चंद्रपूरचे प्रतिनिधी अनवर शेख जोडले गेले आहेत. अनवर, काय या संदर्भातली माहिती मिळते? कारण शिवानी वडेट्टीवार यांचं नाव लोकसभेसाठी चर्चेत होतं, आता ऐन वेळेवर विजय वडेट्टीवार यांच्या नावाची चर्चा होतीये, काय नेमकी माहिती?
नक्कीच आपण बघितलं की जे प्रतिभा धानोरकर आहे हे सुद्धा दिल्लीमध्ये गेलेले आहे आणि जे शिवानी वडेट्टीवार आहे, विजय वडेट्टीवारची मुलगी, यांचा नाव समोर होता. मात्र जे बीजेपीचे उमेदवार आहे सुधीर मुनगंटीवार हे एक ताकदवर उमेदवार आहे. त्यांचं त्यांना जर प्रभाव करायचा असेल तर विजय वडेट्टीवार सारखा मुसद्दी माणूस इथं त्यांच्या विरोधात आला पाहिजे.
जी,
कारण की दोन हजार एकोणीस मध्ये जे महाराष्ट्रामध्ये फक्त एक सीट काँग्रेसची आली होती, ती सीट म्हणजे काँग्रेससाठी खूप महत्वाची आहे, म्हणून विजय वडेट्टीवार यांचं नाव समोर येत आहे.
मात्र जर विजय वडेट्टीवार यांना लोकसभेचं तिकीट देण्यात आलं तर त्यांचं इथलं राज्यातलं राजकारण संपेल आणि त्यांची रवानगी दिल्लीला होईल. मात्र त्यांचं राज्यातलं राजकारण संपलंय का? कारण आता ही त्यांची एका प्रकारे काँग्रेसकडून त्यांचं डिमोशन आपण म्हणू शकतो.
नक्कीच, कारण की जर ते विधानसभामध्ये राहिले तर मुख्यमंत्री बनण्यासारखा माणूस विजय वडेट्टीवार आहे. पण नाना पटोले आहे जे तेही स्वतः आपल्याला मुख्यमंत्री बनण्यासाठी कार्यरत आहे, म्हणून नाना पटोले यांनी त्यांचं नाव समोर करून त्यांना दिल्लीमध्ये पाठवण्याचा प्लान केला असा बोलू आपण बोलू शकतो.
जी जी धन्यवाद अनवर आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान चंद्रपुरामध्ये आता विजय वडेट्टीवार यांना दिल्लीला पाठवण्याची तयारी केली जात आहे. चंद्रपुरामध्ये एकमेव काँग्रेसची जागा गेल्या निवडणुकीमध्ये आली होती, त्यानंतर आता तिथे एक ताकदवर नेता लोकसभेसाठी उभा राहिला पाहिजे या उद्देशानं ही खेळी काँग्रेसकडून खेळली जात आहे.